नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. सगळ्यांना आता आंब्या सीझन चालू आहे, माहितीच आहे. तर आपण आता आज जो बनवणार आहोत तो mango pulp बनवणार आहोत. तर आंब्यापासून पल्प, आणि तो सुद्धा अगदी 2 वर्ष टिकणारा. यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह आपण वापरणार नाही, कलर वापरणार नाही, इसेन्स वापरणार नाही. अगदी नैसर्गिक पद्धतीने आपण हा आंब्याचा पल्प बनवणार आहोत. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर आपण चला तर मग आपण हा पल्प कसा बनवायचा आणि तो 2 वर्ष बिना फ्रीज कसा टिकवायचा हे आपण आता पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया कृतीला. तर हे आपण हापूस आंबे घेतलेले आहेत. आमच्या झाडाचे आंबे आहेत, देवगडमधले, देवगडचे हापूस आंबे आहेत, ते सुद्धा आमच्या बागेतले आहेत. तर तुम्ही सहसा म्हणजे तुम्हाला जर आंब्याचा पल्प बनवायचा असेल तर तुम्ही शक्यतो हापूसच घ्या, कारण हापूसचा रस हा खूप दाटसर येतो आणि घट्टसर येतो आणि चवीला खूप छान असतो. अगदीच नाही जर परवडत असेल किंवा नाही मिळत असेल तर तुम्ही पायरी देखील वापरू शकता, पण हापूस हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे पल्पसाठी. हा देवगड हापूस आहे, आमच्या बागेतला आहे हा, आणि ह्याचा आता आपण पल्प बनवणार आहोत. चला तर मग पल्प बनवायला सुरुवात करूया. हे सगळे आंबे मी आता स्वच्छ अगदी धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतले आहेत. तर आपण हे कापून घेऊया आणि त्याचा पल्प काढून घेऊया. म्हणजे हे गर आहे तो आपण आता काढून घेऊया. मिक्सरमध्ये आपण आता हा गर हे करणार आहोत, घालणार आहोत आणि आपण तो मिक्सरला लावून बारीक करून त्यानंतर आपण तो चाळणीतून चाळून घेणार आहोत, म्हणजे गाळून घेणार आहोत. वा, काय छान आहे बघा, देवगड हापूस म्हणजे देवगड हापूसच आहे. रंग बघा किती छान, अगदी ऑरेंज कलर आहे, भगवा कलर, केशरी कलर आहे, अगदी मस्तच. याच्यात आपण हे जो गर आहे हा सगळा, तो गर आता आपण काढून घेणार, मिक्सरला वाटून घेणार. चला आता आपण हा गर काढून घेऊया, मिक्सरला वाटून घेऊया.
आता हे सगळ्या आंब्यांचं गर आता आम्ही असं काढून घेणार आणि हा मिक्सरमध्ये आता आम्ही बारीक करून घेणार आणि त्यानंतर चाळणीतून आपण चाळून घेणार, हा रस गाळून घेणार, म्हणजे चाळून किंवा गाळून. आंब्याचा गर आपण काढलेला आहे, तर आपण आता हा गर मिक्सरला बारीक वाटून घेऊया. चला आपण आता मिक्सरमधून हा वाटून घेतला आहे पल्प आणि तो आता आपण ह्या पुरणपोळीच्या चाळणीतून आपण छान असा गाळून घेतो आहोत. हा पहा काय सुंदर रस आलेला आहे बघा, मस्तच एकदम असा घट्टसर असा रस आलेला आहे हा. पाहू शकता हापूस आंब्याचा रस असा हा घट्टसर येतो, त्यामुळे हा पल्पसाठी खूप सुंदर असतो. तर आपण आता ह्यामध्ये ही आपला सगळा रस जो आपण आता हा मोजून घेतला पूर्ण, तर हा 5 किलो रस भरलेला आहे आंब्याचा जो पल्प आपण हा काढला हा 5 किलो भरलेला आहे. तर 1 किलो साठी 200 ग्रॅम साखर, तर 5 किलो रसासाठी आपण 1 किलो साखर घालतो आहोत. तर आपण ही साखर आता 10 मिनिटांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आपण ही 1 किलो साखर घातलेली आहे. आता ही 10 मिनिटं छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. 10 मिनिटं ही अशी छान मिक्स करायची आहे आणि त्यानंतर मग आपण हे गॅसवर याला उकळी आणायची आहे. तर आपण 10 मिनिटं ही आधी चांगली मिक्स करून घेऊया. तर आपण आता ही 10 मिनिटं साखर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आपण आता ही गॅसवर ठेवणार आहोत. पण तत्पूर्वी काय झालंय, हे पातेलं थोडं छोटं झालंय, म्हणजे रस वर पण त्या आता उकळी आता या ज्यावेळी वरती उकळी येईल रसाला तर हे अंगावर उडू शकतं, आजूबाजूला उडू शकतं, म्हणून मी आता हे दुसऱ्या एका पातेल्यामध्ये थोडं अर्ध करणार आहे. 2 भागामध्ये मी ते गरम करणार आहे हा रस. चला आपण 2 भागामध्ये हे रस आहे तो घेतलेला आहे पल्प आणि आता आपण हा गरम करणार आहोत. तर आपण हा 15 ते 20 मिनिटं आपण गरम करायचा आहे. इथेही आपण गरम करायचा आहे. तर दोन्हीकडे आपण आता हा मंद गॅसवर आपण हा ठेवलेला आहे आणि आपण आता हा 15 मिनिटं छान मिक्स सतत हलवत राहायचा आहे आपल्याला, कारण ही साखर नाही तर लागू शकते पातेल्याला, म्हणून सतत हलवायचं आहे. 15 ते 20 मिनिटं छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे सतत हलवायचं आहे. तर आता ही छान अशी उकळी येते बघा, असे छान अशी मोठी उकळी अशी यायला हवी आहे. अशी उकळी मोठी आली की साधारण 20 मिनटं ही अशी उकळी यायला लागतात. म्हणजे ही जी आता आपण उकळी बघितली, मी सतत हा रस साखर घालून मिक्स केल्यानंतर 20 मिनटं आलेली आहेत. 20 मिनटं मी सतत हा हलवते आहे, नंतर तो खाली पातेल्याला लागू शकतो आणि काळा पडू शकतो, म्हणून सतत हलवायचा आहे. 20 मिनटं बरोबर 20 मिनटं ही झालेली आहेत. आता छान आता याला उकळी यायला लागली आहे. अशी मोठी उकळी यायला हवी. आपण ही साखर घातली आहे, ही नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह आहे साखर, त्यामुळे आपला रस टिकून राहतो, अजिबात खराब होत नाही. का आपण रासायनिक प्रिझर्वेटिव्ह कुठलं वापरलेलं नाही आहे. साखर ही नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह असल्यामुळे ह्याचा तो वापर आपण केलेला आहे. आता दोन्हीकडे छान अशी उकळी येते. तर आता ही आपण बंद करणार आहोत. हे पहिल्यांदा आपण हे बंद करूया, नंतर आपण हा बारीक गॅस करून हा नंतर काढूया. तर ह्याला अशी मोठी उकळी तर छान आली आहे, तर आपण आता ही बंद करूया. म्हणजे छान उकळी आता आलेली आहे आणि आपण बरोबर 20 मिनिटं आता झालेली आहेत. मी बंद करते आता गॅस.
तर mango pulp काढण्यापूर्वी आम्ही या बाटल्या ज्याच्यामध्ये आपण आता हा पल्प भरणार त्या बाटल्या लागतात, त्या बाटल्या स्वच्छ धुवून आम्ही या पातेल्यामध्ये उकळत ठेवलेल्या आहेत. म्हणजे पाश्चरायझेशन करून घेणार, म्हणजे जंतुनाशक करून घेणार आहोत आम्ही या बाटल्यांना. 20 मिनिटं आम्ही या उकळून घेणार आहोत.
अशी पाठीमागे चुलीवर मोठ्या पातेल्यामध्ये उकळत ठेवल्या होत्या गरम पाण्यामध्ये, आणि आता ह्या गरम गरम बाटली ही गरमच पाहिजे, रस पण गरम पाहिजे. गरम गरम बाटलीमध्ये आता गरम पाण्यातून ह्या बाटल्या काढलेल्या आहेत आणि आपण आता ह्या ॲडजस्ट करतो आहोत. ही जी हे जे हे आहे, बाटली छोटी असेल तर सेटिंग थोडं खाली करावं लागतं, मोठी असेल तर सेटिंग वरती करावं लागतं, असं याच्यामध्ये ॲडजस्टमेंट आहे. तर आपण आता ही छोटी बाटली घेतलेली आहे, बाटली गरम असतानाच आपल्याला गरम गरम रस आतमध्ये भरायचा आहे. चला तर आपण आता रस भरून घेऊया.
तर हे बूच आहे जे आपण आता बाटल्या लावणार आहोत मँगो पल्पच्या, तर ते ह्या मशीनला आपण सेट केलेलं आहे. आता ही गरम बाटली असतानाच हा गरम गरम आंब्याचा पल्प आपण ह्यामध्ये भरत आहोत. तर लहान मोठ्या बाटल्या अशा मी घेतलेल्या आहेत, आपल्या आवडीनुसार आपण बाटल्या घ्यायच्या असतात, पण लहान मोठ्या बाटल्या घेतल्या की त्या आपल्या गरजेनुसार आपल्याला यूज करायला मिळतात, त्यामुळे लहान मोठ्या बाटल्या घेतलेल्या कधीही चांगलं. तर आता ही एक बाटली आपली भरून झालेली आहे मँगो पल्पची, अगदी दुकानात मिळते तशीच दिसते बघा, किती सुंदर रंग आहे. तर आता ही या मशीनमध्ये ठेवलेली आहे, सीलर मशीनमध्ये, आणि आता हे पॅक करतायत. तर आता ही बाटली आपण पॅक केली आहे. त्यानंतर आता ह्या सगळ्या बाटल्या छोट्या आपण भरून घेत आहोत. जशा आपल्या दुकानामधून आपण आणतो बाटल्या तशाच अगदी बाटल्या झालेल्या आहेत. आता ही मोठ्या मीडियम साईजच्या बाटल्या झाल्या भरून, आता ही आपण मोठ्या साईजची एक बाटली आता भरत आहोत.
हां, तर ही आता आपण छोटी बाटली घेतलेली आहे. मगाशी आपली जी बाटली घेतली होती ती आपली मोठी बाटली होती, आपण आता लहान घेतली आहे. आता ही सेटिंग आता आपण खाली करतो आहोत. आणि ते बूच आहे ते त्याला आता त्याला चिकटवून घेणार. ते बूच बघू, हे असं बूच असतं, ते लावून घ्यायचं.
अशा प्रकारे आपल्या सर्व बाटल्या रसाच्या भरून झालेल्या आहेत mango pulpच्या. तर आपण आता ह्या बाटल्या पुन्हा एक 45 मिनटं आपण ह्या आता गरम उकळत्या पाण्यात ठेवणार आहोत, कारण की काही जरी झालं तरी आपण जरी ह्या गरम बाटल्या केल्या असल्या तरी ह्याच्यामध्ये पाणी आणि हवा जाऊ शकते. त्यामुळे आपण या पुन्हा याला पाश्चरायझेशन करण्यासाठी आपण 45 मिनटं गरम पाण्यामध्ये जंतुनाशक करण्यासाठी आपण यांना 45 मिनटं जंतुनाशक करणार आहोत, गरम पाण्यामध्ये उकळत्या ठेवणार आहोत. चला तर मग आता आपण हे पाणी आपण गरम करत ठेवलेलं आहे बाहेर चुलीवर, त्यामध्ये ह्या सगळ्या बाटल्या पातेल्यामध्ये नेऊन ठेवूया आणि 45 मिनटं उकळून घेऊया. अशा प्रकारे आपला हापूस आंब्याचा पल्प तयार झालेला आहे. साठवणीचा हापूस आंब्याचा पल्प हा जवळजवळ 2 वर्ष बिना फ्रीजचा बाहेर चांगल्या स्थितीमध्ये राहतो. म्हणजे जर तुम्ही खाल्ला नाही तर 2 वर्ष, लवकर संपला तर मग काय प्रश्नच नाही आहे, पण हा 2 वर्ष टिकतो फ्रीजच्या बाहेर. तर ह्यासाठी आपण तुम्हाला मी साखरेचं योग्य प्रमाण सांगितलं. 5 किलोला मला रस 5 किलो होता आंब्याचा, त्यासाठी मला 1 किलो साखर लागली. म्हणजे जर 1 किलो रस असेल तर 200 ग्रामचं साखरेचं प्रमाण आहे, त्यानुसार आपण ते प्रमाण घेत जायचं, जसा तुमचा रस असेल मोजून तसा त्या प्रमाणात. आणि ह्या ज्या बाटल्या मी आता भरल्या त्यासाठी ही सीलर मशीन वापरलेली आहे. तर ही बाटल्यांची सीलर मशीन आहे. तर ही जी मशीन जी आहे सीलर मशीन, तर त्यामध्ये आपल्याला ह्या मोठ्या बाटल्या, मीडियम बाटल्या, छोट्या साईजच्या बाटल्या या आपल्याला ॲडजस्ट करता येतात. तुम्ही पाहिलं आम्ही ह्या जशा ॲडजस्ट केल्या, छोट्या होत्या, मीडियम होत्या, मोठ्या होत्या, तर अशा प्रकारे ॲडजस्ट करता येते. <clears throat> तर ही तुम्ही याचं प्रशिक्षण घेतलात तर तुम्हाला हे घेता येईल. आणि शिवाय तुम्ही हा व्हिडिओ बघून अशा प्रकारच्या बाटल्या भरू नयेत, कारण जर थोडा जरी बाटली भरताना जर थोडीशी जरी सुईच्या टोका एवढी जरी गॅप राहिली तर हवा आतमध्ये जाऊन गॅस होऊ शकतो आणि त्यामुळे बाटली झाकण निघून बाटली फुटू शकते. त्यामुळे प्रशिक्षण घेतल्याशिवाय तुम्ही ही अशा प्रकारे बाटल्या भरू नका, प्रशिक्षण घेऊनच भरा. पण जर तुम्हाला 3 महिन्यासाठी जर हा रस आंब्याचा ह्या सीझनला साठवायचा असेल तर ह्या अशा प्रकारे साखरेचं प्रमाण घेऊन अशा प्रकारे जशा प्रकारे मी तो आटवला रस
त्या प्रकारे तुम्ही करून तो टपरवेअरचे जे डबे असतात हवाबंद त्याच्यामध्ये तुम्ही ते भरून फ्रीझरमध्ये ठेवून 3 महिने हा रस छान स्थितीत राहतो. अशा पद्धतीने 2 वर्ष राहतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यामधले सगळे योग्य प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही ही करून बघू शकता प्रशिक्षण घेऊन. त्यानंतर आपण ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह वापरले नाही, की कलर वापरला नाही, की कोणत्याही प्रकारचा रासायनिक इसेन्स वापरला नाही. सगळं नॅचरल पद्धतीने आपण हा mango pulp बनवलेला आहे. फक्त आपण ह्या साखरेचा वापर केला, कारण साखर ही नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह आहे, त्यामुळे रस टिकण्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि आपण बाटल्यांचं उत्तम प्रकारे पाश्चरायझेशन केलेलं आहे, जंतुनाशक केलेलं आहे. आपण बाटल्या भरण्यापूर्वी त्या बाटल्या 20 मिनटं उकळवल्या, त्यानंतर पुन्हा 45 मिनटं रस भरून झाल्यानंतर उकळवल्या. अशा प्रकारे आपण ते जंतुनाशक केले आणि त्यानंतर आपण त्या आता थंड होण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता ह्या कोरड्या जागी ठेवायच्या आहेत आणि ह्या ठेवताना देखील याची खूप काळजी घ्यायची आहे. त्या ओपन स्पेसमध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे अगदी आपण जिथे आपली बेडरूम वगैरे असेल तिथे ह्या ठेवायच्या नाहीत. बायचान्स कधी एखादी बाटली लिकेज झाली तर त्या बाटलीचा स्फोट होतो, त्यामुळे आपण जिथे किचन असेल किंवा बेडरूम असेल तिथे ठेवायच्या नाही. बाल्कनीत वगैरे अशा एका साईडला ठेवायच्या, अशा जवळ ठेवायच्या नाहीत त्या, याची खूप काळजी घ्यावी लागते. तर आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.